सावधान! धुतलेले केस ओले असताना चुकूनही करू नका ही पाच कामं. अचानक झाडूसारखे झडू लागतील केस, रातोरात पडेल टक्कल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. ओल्या केसांची खूप काळजी घेणे आवश्यक आहे. ओले केस जोरात विंचरणे, कडक टावेलने घासणे आणि लगेच बांधणे हानिकारक ठरू शकते. रुंद जात असलेला कंगवा, लिव्ह इन कंडिशनर आणि मायक्रोफायबर टॉवेल वापरणे कधीही सुरक्षित ठरू शकतं. तर आपण केस धुतल्यानंतर नेहमी स्वच्छ आणि मऊसर वाटणाऱ्या केसांमध्ये फारसे लक्ष देत नाही. पण खऱ्या अर्थाने केस कमकुवत, नाजूक आणि तुटण्याच्या उंबरठ्यावर तेव्हा असतात जेव्हा ते पूर्णपणे ओले असतात. ओले केस ही सौंदर्याची गरज असू शकते, पण योग्य काळजी घेतली नाही तर याच ओल्या केसांमुळे होते केस गळतीचा, फाटण्याचा आणि राठपणाचा धोका. आंघोळीनंतर भराभर कंगवा मारणं, टॉवेलने जोरात घासणं किंवा ओल्या केसांमध्ये घट्ट वेणी बांधणं हा सर्वात या सर्वात सामान्य चुकांपैकी एक चूक आहे. तर केसांची ही अवस्था आपणच अधिक बिघडवतो, कारण ओल्या केसांचा क्युटिकल उघडलेला असतो, म्हणजेच केस अधिक संवेदनशील आणि कमजोर असतात. म्हणून योग्य पद्धतीने ओले केस हाताळणं गरजेचं आहे. चला तर मग पाहूया केसांची ही नाजूक अवस्था कशी योग्यरित्या सांभाळता येईल. आंघोळीपूर्वी केस विंचरणे आणि मोकळे करणे हे पहिलं पाऊल असतं. जेव्हा आपण गुंता काढल्याशिवाय केस धुतो तेव्हा आंघोळीच्या वेळी केस अधिक गुंततात आणि नंतर ते तुटू लागतात. केस खूपच गुंतले असतील तर हलकं नारळ तेल किंवा सिरम लावून कंगवा करा. केसांतील गुंता धुण्याआधीच सोडवल्यामुळे केसांवरचा अनावश्यक ताण कमी होतो, केसांची मुळे सुरक्षित राहतात आणि केस गळण्याचं प्रमाण कमी होतं. हे साधं पाऊल तुमच्या केसांच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयोगी ठरू शकतं. तर ओल्या केसांवर जबरदस्ती कंगवा फिरवणे थांबवा. शॅम्पू आणि कंडिशनर कंडिशनरनंतर केस अगदी मऊ व नाजूक अवस्थेत असतात. अशा वेळी जोरात कंगवा फिरवणं म्हणजेच केसांची हानी निश्चित करणं. त्याऐवजी लिव्ह इन कंडिशनर लावा आणि केसांच्या टोकापासून वरच्या बाजूकडे सौम्यपणे केस विंचरा. यासाठी वाईड टूथ कंगवा किंवा डिटँग डिटँगलिंग ब्रश वापरणं केव्हाही योग्य. हे उपकरण केस न तोडताही सहज मोकळे करतात. या पद्धतीनं केस अधिक मजबूत होतात. ओल्या केसांत घट्ट वेणी म्हणजेच केस तुटण्याचं निमंत्रण. ओले केस बांधून ठेवणं, विशेषतः घट्ट वेणी किंवा अंबाडा, ही सर्वात मोठी चूक आहे. ओल्या केसांमध्ये अधिक लवचिकता असते आणि ते लवकर तुटतात. अशा केसांना घट्ट बांधल्यानंतर त्यामध्ये गाठी तयार होतात आणि सुकतानाही त्यावर ताण राहतो. यामुळे केस मुळापासून तुटतात. यासाठी सॉफ्ट सॉफ्ट क्लॉथ क्लिप्स लूज ब्रेड्स वापरणं हे अधिक सुरक्षित पर्याय आहेत. अशा प्रकारे केस आरामात वाळतात आणि स्ट्रेस मुक्त राहतात. ब्लो किंवा ड्रायर वापरताना काळजी घ्या. बहुतेक लोक केस धुतल्यानंतर थेट हाय हीटवर ड्रायर वापरतात, ज्यामुळे केसांची आतील आर्द्रता निघून जाते आणि क्युटिकल तुटतो. त्याऐवजी प्रथम मायक्रोफायबर टॉवेलने केस हलकेसे वाळवावेत आणि नंतर मध्यम तापमानावर ब्लो ड्रायर वापरावा. अशा प्रकारे केसांचं नैसर्गिक पोषण अबाधित राहतं आणि केस वळणदार, चमकदार राहतात. Heat protection heat protection spray वापरणं सुद्धा यासाठी चांगला पर्याय ठरतो. ओल्या केसांनी झोपणं म्हणजेच स्कॅल्पसाठी धोका. रात्री ओल्या केसांनी झोपणं ही अनेक जणांची सवय असते, पण ही सवय तुमच्या स्काल्पसाठी अत्यंत हानिकारक ठरू शकते. ओले केस उबदार वातावरणामध्ये राहिल्यास फंगल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शनचा धोका वाढतो. त्यामुळे केस गळतात, स्कॅल्प स्कॅल्पवर जळजळ होते आणि सकाळी केस अंथरुणाला चिकटलेले दिसतात. जर रात्री रात्रीचं केस धुणं आवश्यक असेल तर आधी टॉवेलनं शक्य तितकं पाणी काढा आणि मग मध्यम हीटवर हलकं ड्राय करा. यामुळे स्काल्प आणि केस दोन्हीही सुरक्षित राहतील. केस ओले असताना या चुका अजिबात करू नका. तर आज आपण जो व्हिडिओ पाहिला तो आवडला की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला एकदा अवश्य भेट द्या आणि तुमचं प्रोत्साहन हीच सर्वात मोठी गरज आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार.